मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sachin Jadhav या यूट्यूब चॅनलवरती.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
मित्रांनो, नुकत्याच हाती आलेल्या निकालानुसार 16 जानेवारीला जे निकाल लागले त्यानुसार आपण जसं प्रेडिक्शन केलं होतं तसं
बार बोल रहे हैं, पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS.
Most of the नगरपालिकेमध्ये BJPचा महापौर झालेला आहे. आणि आपण असं म्हणलं होतं की मुंबईला ठाकरेंचा महापौर होईल, पण कसं झालं ते फक्त एक 3 ते 4 नगरसेवकामुळे त्यांना बहुमत आलेलं आहे. असं पूर्ण मेजॉरिटी भेटली आहे किंवा एखादी सत्ता भाजपने मिळवलेली आहे असं नाही आहे. ठाकरेंनी खूप फाईट केली, ठाकरेंनी चांगल्या प्रकारे फाईट केलेली आहे असं म्हणू शकतो आपण. कारण की मुंबईतून ठाकरे एक प्रकारे संपले गेले किंवा ठाकरेंचं काय नाही आता असं म्हणलं गेलं, पण ठाकरेंनी खूप चांगली लढत दिली, काटेकी टक्कर झाल्यागत मुंबईला झालेलं आहे. आणि बाकी ठिकाणी जर आपण म्हणलं समजा पुणे, संभाजीनगर, नाशिक, सांगली, परभणीमध्ये ठाकरेंचा झाला आहे. आणि बाकीच्या जवळपास अशा सगळ्या नांदेड, लातूरला काँग्रेस आलं आहे, नांदेडला BJP आले, अशा जवळपास सगळ्या नगरपालिकामध्ये भारतीय जनता पक्ष विजयी झालेला आहे. तर BJPचा जो विजय रथ आहे तो 2-3 ठिकाणी थांबवण्यात आला आहे, पण बाकीच्या सगळ्या ठिकाणी निवडून आले आहेत. आणि आता आपण जर मनसेचं म्हणलं, राज ठाकरे यांचा जो पक्ष आहे तो, त्यांना 6 नगरसेवक निवडून आणता आले आहेत. त्यांना शेवटी खूप दिवसानंतर त्यांच्या इकडे गुलाल आलेला आहे. त्यांचे जे तिथे राहतात दादरमध्ये, तर किल्लेदार म्हणून त्यांचे नगरसेवक आहेत, ते निवडून आले चांगल्या मार्काने. तर हे एक आपला धावता आढावा आपण नगरपालिकेचा घेतला आहे. बाकी काँग्रेस 1-2 ठिकाणी आहे. MIMने खूप एक जवळपास 100च्या वर नगरसेवक निवडून आले आहेत. वंचितचे बरेच ठिकाणी आहेत. काँग्रेसने मुंबईमध्ये पण चांगली कामगिरी केली आहे. 24 ते 28 काहीतरी असे काहीतरी जवळपास नगरसेवक निवडून आले आहेत. सांगलीमध्ये त्यांची सत्ता आली, परत लातूरमध्ये पण आली. लातूरमध्ये ह्यामुळे आली की रवींद्र चव्हाण जे BJPचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी असं बोलले की विलासरावांच्या आठवणी पुसल्या जातील, ह्या एका वाक्यामुळे त्यांनी लातूर गमावलेला आहे. तर आता दुसरं आपण जर म्हणलं तर पुणे आता दोन्ही राष्ट्रवादी एक झाले होते BJPना हरवण्यासाठी, पण काय ते काहीच झालं नाही. तर अशा प्रकारे हा आपल्या नगरपालिकेचा एक निकाल आपण म्हणू शकतो. तर महापौर कोण होईल किंवा कोणाचा होईल, कुठल्या पक्षाचा होईल किंवा कोण होईल, तर हे आता पुढील काळात कळेल आपल्याला. तर आतापर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले खूप खूप आभार मित्रांनो, धन्यवाद. सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, विसरू नका सबस्क्राईब करायला.